हाय, हॅलो, नमस्कार. कसं आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन video मध्ये. आणि आज ना आपण ना क्रूजवरती निघालोत. तर आणि ही क्रूज आहे ना 24 तासाची आहे, जी बिरका गॉटलँड अशी एक क्रूज आहे. आणि तिथे आपण ना सगळे friends चाललेलो आहोत, म्हणजे आपल्या सगळ्या फ्रेंड्ससोबत आपण हा प्लॅन केलेला आहे. आणि क्रूजमध्ये कुठे आपण बाहेर नाही जाणार आहोत, पण क्रूजमध्येच आतमध्ये 24 तास आपण एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही पाहताय हा एंट्री गेट आहे माझ्या मागे आणि इथे आपण ना आपल्या फ्रेंड्सचा वेट करतोय. तर आता ते येतीलच आणि ते आल्यानंतर मग आपण आतमध्ये जाऊ. आणि इथे मायू आहे आणि खूप छान ऊन आहे आणि इथे अवधूत आहे. आज छान ऊन आहे हो ना. सो आता आपण इथे सगळे भेटलेलो आहोत एकत्र, पण आता ना वेट करतोय कारण तिथे अजून गेट ओपन केलेला नाहीये. तर आतमध्ये इथे येऊन आपण थांबलोत आणि आता गेट ओपन झाल्यानंतर आपण आत जाऊया. इथे बघा शनाया बघा, आपण एंटर केलेला आहे आतमध्ये आणि आता आपण रूमच्या दिशेने चाललेलो आहोत. सो आपण केबिनमध्ये एंटर केलेला आहे आणि आपल्याला व्ह्यू पण खूप सुंदर मिळाला आहे, म्हणजे सी व्ह्यू मिळालेला आहे. कारण काय झालं माहितीये, आपण जी फ्रेंडसोबत जी आपण हे बुकिंग केली होती ना, ते एकत्र केलेली, त्यामुळे कोणाला कुठला रूम आलाय हे आपल्याला माहिती नव्हतं, पण आम्हाला खूप छान मिळालंय. त्यामुळे बाहेरचं नजारा आपण पाहू शकतो आणि तेवढं आपण केबिनमध्ये थांबणार नाही आहोत. बेसिकली आपण जास्त वेळ बाहेरच थांबणार आहोत. मायू पण आणि मायू खूप एक्सायटेड आहे. <laughs> तर चला तर मग आता लगेचच आपण थोडा थोडा वेळ बसते आणि मग लगेच आपण बाहेर जाऊ आणि मग पुढे बघूयात आपण काय काय करणार आहोत. हो की नाही? चला बाय.
आणि ज्यावेळेस आता आपण एंटर केलं तिथे ना चेक इन होत होती, तर ही जी 24 आवर्सवाली जी क्रूज आहे ना, इथे फूड वगैरे अलाव नाही आहे. पण मी ना मायूसाठी ना थोडंसं असं चिला टाईप असं मिक्स व्हेजचा म्हणून घेतला, कारण माहिती नाही ती म्हणजे इथे मिळेल ना मिळेल तिच्या आवडीचं, आणि तिला जास्त ब्रेड वगैरे हा प्रकार आवडत नाही. ती फार म्हणजे असं कधी तर दिलं तर ती खाते, त्यामुळे मग मला थोडंसं टेन्शन होतं म्हणून मी तिच्यासाठी ते घेतलेलं आहे. अदरवाईज आम्ही काही घेतलं नाही. पण ज्यांनी कोणी फूड घेतलेलं ना तर त्यांचं अक्षरशः म्हणजे ते घेतात आणि फेकून देतात लिटरली. त्यामुळे जर कोणी 24 आवर्सवाली क्रूजवरती येत असेल ना तर मी रेकमेंड करेन की प्लीज फूड घेऊन येऊ नका, कारण त्या फूडचा अपमान होतो आणि ते फेकलं जातं, तर ते आपल्याला नाही बघवत, म्हणजे वेस्ट होतो, कारण खूपच वाईट वाटतं.
Waste.
त्यामुळे मी सांगेन की अजिबात फूड वगैरे कॅरी करू नका. आणि लहान मुलं असतील तर थोडंफार त्यांच्यासाठी कॅरी करू शकता तुम्ही, ते तेवढं अलाव करतात, अदरवाईज मोठ्यांसाठी अजिबात नाही आहे. तर चला आता आपण थोडा वेळ बसूया. आणि ही काय cabin कशी पाहू शकता की म्हणजे इथे असे 2 बेड, असे 4 बेड आहेत ॲक्च्युली.
If you waste food, then nobody will
इथे वरती एक आहे, खाली आणि इथे पण आहे.
bunk bed, two bunk bed.
इथे असे 4 बेड आहेत आणि आपल्याला सुंदर असा व्ह्यू मिळालेला आहे, सी व्ह्यू आहे.
We can see Gröna Lund
हां, इथे एंट्रन्स आहे, म्हणजे इथे आतमध्ये आल्यानंतर इथे लगेचच लेफ्ट हँड साईडला वॉशरूम आहे, शॉवर एरिया आहे आणि इथे आपले लगेज ठेवण्यासाठी इथे आहे कॅबिनेट. इथे तर नाही आहे, हे इथे छोटंसं आहे कॅबिनेट, Jacket वगैरे हँग करू शकता.
and little city.
आणि इथे TV आहे जो आपल्या काही कामाचा नाही आहे, म्हणजे फक्त स्वीडिश चालतं इथे.
I'm sitting here. So phone. Let me see the holding this, then you can see. Wait, do you know the? Subscribe to the channel right now.
इथे माईला थोडीशी भूक लागली, त्यामुळे तिने काहीतरी घेतलंय. काय घेतलंय बाळा? इतुसी खूपच छोटी आहे. कसं आहे, छान आहे?
सो आता थोडा वेळ आम्ही इथे बसलो आणि मस्त खूप मोठा एरिया भेटला आम्हाला की आम्ही सगळे एकत्र बसलो आहे त्यामुळे. आणि छान आता कॉफी वगैरे घेतो आणि थोडा वेळ रिलॅक्स करतो, कारण इथे आम्ही पाहिलं ना ॲक्च्युली इथे लहान मुलांसाठी ना असं काहीच प्रोग्राम नाही आहे, म्हणजे त्यांच्यासाठी काही ॲक्टिव्हिटी नाही आहे इथे. तर बघूया आता, तोच विचार करतोय. त्यांना तर आम्ही अजिबात अजून सांगितलेलं नाही आहे की त्यांच्यासाठी इथे काही नाही आहे म्हणून. पण जनरली ना आम्ही दुसऱ्या क्रूजवरती आलेलो ना लास्ट टाईम, तर त्या क्रूजवरती ना खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी होत्या लहान मुलांसाठी स्पेशली. पण ह्या क्रूजवरती आम्ही फर्स्ट टाईम आलो, तर अजिबात आम्हाला माहिती नव्हतं की ह्या क्रूजवरती म्हणजे लहान मुलांसाठी काही प्रोग्राम नाही आहे. पण हे आता कळालं आम्हाला आणि आता आम्हाला त्यांना कसं सांगायचं बघूया, त्यांच्यासाठी काहीतरी आम्हाला करावं लागेल, पण आपण बघू. चला. जे की मी म्हटलं ना तुम्हाला की इथे लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी नाही आहे काही, तर हे त्याने ऐकलं आणि हा काय म्हणतोय,
मी तर खुश आहे. सगळं लहान मुलं म्हणजे फेस पेंटिंग आहे आणि मला नाही बनायची जिराफ, मला नाही बनायचं काय. हा, आणि मग ते केलं ना, हा अख्खा दिवस मला टाकायला लागल, नेक्स्ट दिवस मला काढायला लागल. बरं, मी चांगलं खुश आहे.
आणि आम्ही ऑइल वगैरे काय आणलं नाही ना, कारण ते फेस पेंट केल्यावरती कसं ऑइलने मला क्लीन करावं लागेल ना, हो की नाही.
हा हा
आणि असंच आम्ही खूप हँडसम दिसतोय, तर आम्हाला तसं काही करायचं नाही, हो की नाही.
हा.
कॉफी.
Food miniatures.
Actually इथे काहीच नसल्यामुळे मग मायूला काहीतरी घेतलंय, हो ना. चला.
मस्त आहे. पिझ्झा आहे, पिझ्झा. रिअल सांगू, थोडंही चांगलं नाही आहे. नाही, कसं आहे, फिश अँड चिप्स आहे ना, थोडं बरं आहे, पण हे व्हेज आहे ना.
मुझे ब्लॉग में आना है, वो इंक्लूड नहीं कर रही। ये देखो फेवरेटिज्म।
सो आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही थोडा म्हणजे जसं आम्ही आलो आणि तसं आम्ही खूप छान फिरलो तिथे आणि मग आता पुन्हा आम्ही आलो, कपडे चेंज केलेत आणि पुन्हा आपण आता चाललो आहेत. थोडाफार आता बघूया काहीतरी, थोडीफार मजा करूया. त्यासाठी आम्ही ड्रेस चेंज केला आहे. <laughs> तर आता चला आपण जाऊया. मायूने पण इथे ड्रेस चेंज केलेला आहे. तर चला जाऊया, बघूया. आणि मी इथे स्कर्ट घातलेला आहे. इथे टाइम टेबल दिलेला आहे, पण त्यामध्ये ना लहान मुलांसाठी काहीच ॲक्टिव्हिटी नाही आहे, त्यामुळे खरंच लहान मुलं खूप बोर झालेत. हो ना मायू?
It feels like without toys.
<laughs> Good morning guys, आणि हा आज नेक्स्ट डे आहे. सो आता आम्ही छान फ्रेश झालेलो आहोत. मायू पण झाली आहे फ्रेश, पण थोडा लेट झाला कारण काल झोपायला आम्हाला लेट झाला. सगळे सगळे आपापल्या फ्रेंडसोबत टाईम स्पेंड करत होतो आम्ही, म्हणजे मायू तिच्या फ्रेंडसोबत, म्हणजे आमचे जे ग्रुपमध्ये आहेत तर ते सगळे एकत्र मुलं बसून त्यांचं त्यांचं एक हा मोदक.
But not more.
तर ही मुलं सगळे एकत्र बसून ना त्यांचा त्यांचा टाईम स्पेंड करत होते. म्हणजे त्यांच्या काही गप्पा, अजून काही खेळत होते, काही Movie बघत होते.
Movie.
तर असा त्यांनी त्यांचा टाईम स्पेंड केला. आणि आम्ही मैत्रिणी केबिनमध्ये एका आमच्या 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 गप्पा सुरू होत्या आणि जेंट्स जे होते ते त्यांचं त्यांचं सुरू होतं. तर असं आम्ही प्रत्येकाने आपापला टाईम स्पेंड केला. तर खूप छान वाटलं ॲक्च्युली. पण ही बेसिकली ही क्रूज जी आहे ना, तर ही लहान मुलांसाठी नाही आहे, कारण इथे काहीच मुलांसाठी गेम्स नाही आहे, काही ॲक्टिव्हिटी नाही आहे, काहीच नाही आहे. सो आणि आम्ही ह्या बाबतीत अजिबात अवेअर नव्हतो. सो आता नेक्स्ट टाईम जर आम्हाला कधी क्रूजने यायचं असेल तर नक्कीच आम्ही ह्या क्रूजने येणार नाही, कारण मुलांचा पण विचार करावा लागतो. ॲटलिस्ट ॲक्च्युली आम्ही ना आम्हाला माहिती नव्हतं ॲक्च्युली की म्हणजे इथे काहीच नाही, अदरवाईज आम्ही नसतो आलो. पण ह्याऐवजी आम्ही दुसऱ्या क्रूजने गेलो असतो. पण काही हरकत नाही, हा एक्सपिरियन्स होता तो. नेक्स्ट टाईम आपण ही क्रूज नाही करणार आणि जिथे लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी असेल, गेम्स असेल तिथेच जाणार. हो ना मायू?
With group.
With group. तर चला तर मग आता छान फ्रेश झालोत आणि आता मी निघालोत ब्रेकफास्टसाठी. तर चला आता आपण तिथे जाऊन भेटू. ओके नाही?
I said properly.
मम्मा जा ना.
सो आता आमचं झालेलं आहे ब्रेकफास्ट वगैरे करून, कारण थोडाच वेळ होता त्यामुळे आम्ही पटापट ब्रेकफास्ट करून घेतला आणि आता आम्ही निघतोय.
बहुत खा लिया, बहुत खा लिया, बहुत खा लिया.
बहुत हार्ड, बहुत हार्ड.
बहुत हार्ड, बहुत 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 हार्ड, बहुत हार्ड, बहुत हार्ड.
सो आता आम्ही निघालेलो आहोत. आता आमचं चेकआउट आहे आणि आता सर्व बॅग वगैरे पॅक करून आता आम्ही इथे मायू ए वरती.
एक फ्लोर, एक फ्लोर, एक.
अरे बापरे.
सो गाईज, हा आमचा आता आम्ही क्रूजमधून आता बाहेर निघतोय आणि आता मी घरी निघालेलो आहोत. तर हा आजचा क्रूजचा प्रवास आमचा कसा होता? छान होता, छान होता, ठीक होता, ओके ओके होता.
चांगला होता. वन टाइम एक्सपिरियन्स चांगला आहे.
<laughs> तर चला तर मग आता हा video मी इथेच एंड करते.
हा,
तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि video जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
सबस्क्राईब करा.
काही कॉमेंट असतील.